एक महत्त्वाची बातमी आपल्या हाती येत आहे. वयोवृध्द्ध भावा बहीणीचे कोतुळ येथील डी आर. देशमुख यांचे फसवणुकीविरुद्ध आमरण उपोषण सुरू आहे. शासनमान्य देशी दारू लायसन्स धारक अशिक्षित वयोवृद्ध गृहस्थ भाऊसाहेब काशीनाथ डोंगरे वयवर्ष 92 व त्यांचा अज्ञात मुलगा यांची फसवणूक करत तसेच इतर निरक्षर वारसांना अंधारात ठेवून कुठलाही व्यवहार न करता देशी दारू विक्री परवाना बळकावल्याचा आरोप कोतुळ येथील सध्याचे देशी दारू विक्रेते शिवाजी तुकाराम देशमुख व पाठबळ देत असलेल्या प्रशासकीय अधिकारी यांच्या निषेधार्थ आज वयोवृद्ध भाऊसाहेब काशीनाथ डोंगरे वयवर्ष 92 तर तानुबाई रघुनाथ बराते वयवर्ष 89 यांचे आमरण उपोषण शिवाजी तुकाराम देशमुख यांच्या घरानजीक सुरू आहे.
शिवाजी तुकाराम देशमुख त्याला चालवला दुकान दिलं, त्याने नावाने केलं. आज 12 वर्षे रुपया दिला नाही. जागा बदली करायची म्हणून अंगठे घेतले, बरं का? चालवा दिलं. हे लेकरं मला माझी आज्ञा नसताना आज सध्या झालं. हे आपले गेले पोरले मला मारले साहेब, पोरलं काढतो. जमीन माझी जमीन जागा नाही, हे घर लोकांच्या जागेवर बांधलेले निवारा म्हणून केला. तेव्हा शिवाजी तुकाराम देशमुखांना ऐकच वाटून गेले. माझ्या दादा रडतोय आता अख्तर उदार माझ्या जीवाकरता माझा शब्द. माझ्या वडिलाचं लायसन, माझ्या आईचं लायसन त्यांनी केलं बाबा. माझ्या आई भरायला लागली. अबकारी घाते वाचार घाटे आहे, तिथं अबकारीने सील लावलं. मग या तुकाराम आपलं बाबाजी तुकाराम देशमुख याला जिवंत ठेवलं म्हणून बाबा विश्वासघात तू चालव. माझी लेकरं बारकाले त्या सध्या झालं हे पहा आपल्या डोक्याला टाकण्याची. आज आमची लेकरं मला कंप्लीट नाही. पाहिलं का?
शिवाजी तुकाराम देशमुख यांनी यापूर्वी लायसन्स मूळ मालक यांना परत देण्याबाबत व आमच्यात कुठलाही त्या संदर्भात आर्थिक व्यवहार नाही याबाबत नोटरी देखील करून दिली होती. मात्र अद्यापपर्यंत त्यांनी कुठलीही पुढील कारवाई न केल्याने आज आमच्यावर उपोषणाची वेळ आली आहे, असं मत उपोषणकर्ते यांनी व्यक्त केले आहे.
शिवाजी तुकाराम देशमुख यांनी आम्हाला आमच्या भावाला फसवलं, आमचं अंगठं घेतलं, इकडं दुकानात जागा करायची, इकडं अमकं करायची, असं करून त्यांनी फसवलं. त्याच्या नावानं करून घेतलं आणि तो काही म्हणून तोंडच दाखीत नाही, आमच्या नजरच पडत नाही. हां, आम्ही चार भाज्या जातो, तो आणि नगरच्या लोकांना पैसे भरितो आणि आमचंच पैसे त्यांना देतो, आम्हाला उपाशी खायला काही नाही.
उपोषणकर्ते यांना पोलीस प्रशासनाकडून समन्स देखील पाठवण्यात आले होते. मात्र उपोषणकर्ते त्यांच्या मागणीवर ठाम आहेत. जोपर्यंत आम्हाला आमची फसवणूक होऊन बळकावलेले लायसन्स मिळत नाही व दोषीवर कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण थांबवणार नाही, अशी ठाम भूमिका वयोवृद्ध उपोषणकर्त्यांची आहे.
आम्ही भरायचं उपोषण करणार आहे. आम्हाला 1200 रुपया दिला नाही. थापा तुपा पुण्याला निघून जातो. आम्हाला माहीत नाही, आम्ही उपोषणाला बसलो आहे. आम्हाला त्याचे घरचे लोक पाणीसुद्धा देत नाही. भाऊ तुम्ही मला विचार ते बाबांचं सुद्धा आम्हाला विचारित नाही. कुलपणाचं निघून जायचं. काय म्हटलं बाबा.
Aawaj Sahyadricha करता संपादक शुभम फापाळे, अकोले, अहिल्यानगर.